श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज मी हरभऱ्याचा काहीतरी नाश्ता किंवा भाजी करण्याचं ठरवलं. काहीतरी वेगळी पद्धत करताना लक्षात आलं की हे आपण दोन्ही पद्धतीसाठी वापरू शकतो, नाश्त्यासाठीही आणि भाजीसाठीही. चला तर बघूया रेसिपी. आधी पातेल्यात तेल गरम करून घेतलं, त्यात आता राई घालून घेतली. आता जिरं टाकून घेऊ. गॅस थोडासा वाढवला आहे मी, कारण जिरं आणि राई, त्यातल्या त्यात राई जर तडतडली नाही तर त्या फोडणीला मजा नाही. आता कढीपत्ता टाकून घेतला, तो तडतडू दिला जरासा. हिरव्या मिरच्या मी अडीच घेतल्या, तुम्ही तिखटं तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. थोडं हिंग, कांदा छान परतून घेऊ थोडासा. मी यामध्ये 1.5 कांदा वापरला आहे, तुम्ही कांदा पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यात कसुरी मेथी मी जरा जास्त वापरली, कारण की हरभऱ्याने पोटाला थोडासा ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, म्हणून मी कसुरी मेथी जास्त वापरली. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा धनेजिरे पूड घालून घेऊ. ही या भाजीला खूप छान चव देते. छान एक मिक्स करून घेऊ आपण. आता थोडासा कांदा शिजू देऊ. छान शिजला आहे. आता आपण यात आपले हरभरे जे उकडवून घेतलेले आहेत ते आता यात घालून पुन्हा जरासं परतून घेऊ. हे पहा, हे खरंच पोळीबरोबर पण छान लागतं, नुसतं खायलाही छान लागतं. कोथिंबीरमुळे तर त्याला वेगळीच चव येते, म्हणून मी कोथिंबीर थोडी जास्तच वापरते. आता मीठ घालून घेऊ. आता हे जे पाणी उकडलेलं होतं चण्यासोबत, मी तेवढंच पाणी ठेवलं, एक्स्ट्रा पाणी काही घातलेलं नाही आहे. तेच पाणी आणि मिठासोबत जरासं आटवून शिजवून घेतलेलं आहे. शिजवलं म्हणजे फक्त ते कांदा आणि मिरची, कारण आपले चणे तर आपण उकडवून घेतलेले आहेत. आता याला सर्वात जास्त छान चव येईल ती म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाची. शेंगदाण्याचं कूट या हरभऱ्याच्या भाजीला म्हणा का नाश्त्याला म्हणा एक वेगळीच चव देते. आम्हाला तरी खूप आवडली. तुम्हीही नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंटसुद्धा करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.